मेरी शक्तियों का गलत इस्तेमाल किया गया माँ.
तसे फुटेज मिळाले नाही तर ज्यांनी मला Gimbal घे Gimbal घे असं सांगितलं त्या मित्रांचे मी घोडे लावणार. नमस्कार, कसे आहात? स्वागत आहे तुमचं त्या चॅनलवरती ज्या चॅनलवरती हजारच्या पुढे व्ह्यू जातच नाहीत.
संकेत, असं नाही बोलायचं.
यांचं का फेकून मारली हिने? केस विस्कटले. ऍक्च्युली जेव्हापासून मी युट्यूब चॅनल उघडलं तेव्हापासून ना मला ऍक्च्युली
ती बरणी आहे, युट्यूब चॅनल नाही.
माझे सगळे मित्र मला म्हणाले की तू युट्यूबवरती कशाला आलास, फिल्म इंडस्ट्रीमध्ये तुझं चांगलं चाललंय, तिकडेच थांब ना बाबा, इथे कशाला येतोयस? तर त्या सगळ्यांना मित्रांना मी सांगू इच्छितो, हे काय माझं प्रोफेशन नाहीये, मी इथे जस्ट टाइमपास करायला आलेलो आहे. वरून मला ते सगळे मित्र म्हणतात की बाबा तू युट्यूबवरती आलास आणि तुझ्याकडे Gimbal नाहीये. म्हटलं की Gimbal, आता Gimbal कशाला पाहिजे, डोंबल वापरते ते मला Gimbal. म्हणजे आता Gimbal शब्द आहे, मी तो फिल्म इंडस्ट्रीमध्ये ऐकलाय, तिकडे वापरही झालाय तो, पण मला काय गरज आहे त्याची? मुळात मी मोबाईलवरती शूटिंग करतो आणि मोबाईलवरती माझ्या ऑलरेडी स्टॅबिलायझेशन आहे video स्टॅबिलाइज करण्यासाठी, मग एक्स्ट्रा Gimbal घेऊन स्वतःला खर्चात कशाला पाडू ना. पण मित्र माझे ऐकेनाच, ते म्हणाले की Gimbal घे Gimbal घे. मी म्हटलं का का घेऊ ते Gimbal? तर ते म्हणाले की जसे सगळे टिकटॉकर्स रिंग लाईट वापरतात, वापरायचे, तसं मी युट्यूबर आहे तर माझ्याकडे Gimbal हवाच. आणि आता मित्र म्हणाले तर ते आपल्या भल्यासाठीच म्हणाले असतील ना, असं मी समजलं आणि Gimbal ऑर्डर केला. बघूया आता काहीतरी नवीन नवीन आता घ्यावंच लागणार आहे, आता सगळं वापरायला सुरुवात करावी लागणार आहे, म्हणून मी आता वापरायला शिकतोय एक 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 एक. आपल्या आई वडिलांच्या पैशांवरती ही गोष्ट घेणं गरजेची नाहीये. मोबाईलवरती स्टॅबिलायझेशन चांगलं होतं, लोकांनी मोबाईलवरती युट्यूब बनवून खूप पुढे गेलेले आहेत, ते तुम्ही सुद्धा तसंच जा, पण स्वकमाईने जा, आई बाबांना खर्चात टाकू नका. ओके, तर आता जाऊयात आणि वाट बघूयात त्या कुरिअर बॉयची, कधी येईल. याच मार्गे तो आज शिरणार आहे आणि कधी येईल कुणास ठाऊक. पार्सल आलंय, आता आपण त्याला मस्तपैकी सॅनिटाईज करूयात. हा D J आयचा osmo mobile three नावाचा Gimbal आहे. सो आता काढूयात आणि बघूयात आता आपल्याला काय काय मिळतंय. मी काही याआधी असं अनबॉक्सिंग वगैरे केलेलं नाही, प्लीज तुम्ही डायरेक्ट कम्पेअर करू नका टेक्निकल गुरुजी बिरुजी सोबत. हे चांगलं दिलंय, सॉफ्ट सॉफ्ट, हे ठेवायला पाहिजे सोबत कायम. तू आता आपण बघूया आधी आत काय काय आहे. हे काय बंबईया, इसमें कुछ तो है. हे आपल्याला मिळालंय. हे हे काय असतं माहिती आहे, मोबाईलला आपण एक्स्ट्रा पॅडिंग करू शकतो जर मोबाईल लहान वगैरे असेल तर. हे पाऊच असणार आहे.
या पाऊचने घंटा काही तो Gimbal प्रोटेक्ट होणार नाही आहे, पण क्वालिटी खूप चांगली आहे, खूपच छान आहे. खूप असं वाटतंय जितका महागातला तो Gimbal आहे तेवढंच महाग ही पिशवी देखील वाटते. ही U S B type C as usual आणि हे एक्स्ट्रा सुरक्षा कवच यंत्र. सो आता वळूयात गिम्बलकडे. ॲक्च्युली जे ड्रोन्स असतात फिल्मचे ते ह्याच ब्रँडचे असतात आणि ते खूप छान असतात. हे काय आता कसं वापरायचं वगैरे मला शिकावं लागेल सगळं ते, तर मी पहिले सगळं ह्या बाबतीत शिकतो आणि नंतर मग तुम्हाला येऊन भेटतो. टेस्टिंग सुरू करूयात. मी एवढा Gimbal घेऊन देखील जर मला हवे तसे फुटेज मिळाले नाही तर ज्यांनी मला Gimbal घे Gimbal घे असं सांगितलं त्या मित्रांचे मी घोडे लावणार. आता टेरेसवरती आलोच आहोत तर थोडंसं वर्कआउट करूयात. आता Gimbal अटॅच करूयात, त्याला बॅलन्स करूयात प्रॉपर, बघूयात आता कसं काय जमतंय ते. <laughs> मी तर पहिल्यांदाच वापरणार आहे, let's see. तुमच्यापैकी बऱ्याच जणांच्या मनात प्रश्न असेल की बाबा हा D J I सारख्या मोठ्या कंपनीचं प्रमोशन कसं काय करतोय, ह्याला प्रमोशन करायला वगैरे Gimbal दिलाय की काय. अरे दोनशे वीस सबस्क्रायबरमध्ये कोण कुणाला प्रमोशन करायला सांगेल. या गिम्बलने माझं बरंच बजेट खाल्लंय. तुम्ही मी टेबला बिलावरती अनबॉक्सिंग करेन, डेमो दाखवेन असं प्लीज इमॅजिन करू नका, ओके. माझ्या gadget मध्ये टोटल तीन गोष्टी असतात, गोरिला ट्रायपॉड, तो एक मोबाईल आणि हा एक मोबाईल. सो आता मी तुम्हाला डेमो करून दाखवतो. सो आता ह्याला मोबाईल अटॅच करून आपल्याला बॅलन्स करावा लागेल आधी. बरं, हे सगळं सांगण्याआधी एक महत्त्वाची गोष्ट, ती म्हणजे हा D J आयचा Osmo mobile three gimbal activate करण्यासाठी तुम्हाला D J आयचं ॲप्लिकेशन डाउनलोड करायला लागतं. त्यानंतर ते डाउनलोड केल्यानंतर ह्याला ब्लूटूथने कनेक्ट करावं लागतं. कनेक्ट केल्या केल्या मग हा ॲक्टिवेट होणार, त्याआधी हा ॲक्टिवेट होणार नाही. जिथे डी आहे तिथे camera आला पाहिजे. याला अटॅच करायचं आहे. नंतर अटॅच करून झाल्यावरती हा समजा आता इथे असेल ना थोडासा, तर तो या बाजूला जाणार आहे बघा, आणि इथे असेल तर या बाजूला जाणार. सो आपण त्याला मिडलला ॲडजस्ट करायचं बरोबर. सो हा आता बॅलन्स झालेला आहे. आता आपण त्याला ऑन करूयात. झाला. सो आता सो सो हे किती वेळा सो लावणार आता, मला कंटाळायला लागला, सारखं सारखं सो नाही बोलायला पाहिजे. तर मग आता आपण कम्पेअर करूयात आपल्या मोबाईलने कॅप्चर केलेला video आणि आता ह्यात आपण मोबाईल अटॅच करून ज्या video येतील त्या video.
आता तुम्हाला जे स्टॅबिलायझेशन दिसतंय ते नॉर्मल मोबाईल आहे, त्याला मी Gimbal वगैरे काही अटॅच केलेलं नाही आहे. आणि हे जे तुम्हाला ते दिसतंय पार्टचं, हे असं मोशन आहे, मी नॉर्मल स्पीडनी चालतोय. हे मी असंच आधी वापरायचो, आता मला Gimbal अटॅच केल्यावरती एक्झॅक्ट कसे फुटेज येतील ते काही माहिती नाही आहे. So let's see. Gimbal attach केल्यावर देखील मी सेम असाच राऊंड मारेन एक, आणि तुम्हाला कळेल की स्टॅबिलायझेशन नक्की कसं होत आहे ते. तर तुम्ही बघू शकता पाठची दुनिया पूर्ण हलती आहे. <laughs> आता मी Gimbal अटॅच केलेला आहे, आता मी तुम्हाला चालून दाखवतो आणि तुम्ही फरक ओळखा जे काही असेल ते. बॅक टू बॅक मी तुम्हाला video दाखवतोय आता. Okay, so one two three walk. वाटतोय का फरक? I think वाटतोय. थोडी video स्टॅबिलाइज झाली आहे ना, दुनिया हलत होती ती आता हलत नाही आहे, you know. अजून एक जरा जोरात चालतो आणि राऊंड मारतो मस्तपैकी. सी, मित्रांनी या Gimbal सजेस्ट करून माझं आयुष्यातलं पहिलं काम चांगलं केलं असेल.
These skies have a different light, why noise that keeps me up at night? I can't help but think back to you.
आता आपण सेम ठिकाणी उभे आहोत, Gimbal अटॅच केलेला आहे.
I wish that I could find a face that I would recognize.
आता आपण परत त्या मोबाईलपर्यंत जाऊयात, थोडं cinematic लुकनी जाऊयात, बघूया कसं होतंय.
I replay the memory of you.
One two three and go.
It's been hard, you know I wanted to stay, caught us off guard, but there was no other way. Did you wait? 'Cause I've been counting the days, and I'm calling up to say I'm coming home to you.
आपण आता normal मोबाईलने shoot करत आहोत, त्याला Gimbal Join केलेला नाही आहे आणि हे मी नॉर्मल स्पीडनी चालतोय.
I'm coming home to you.
One two three and go.
I'm coming home to you. And I know that it's time overdue, but I'm coming home.
Me normal स्पीडनेच चालतोय तरीसुद्धा that's good, चांगलं आहे. ह्यावरती पोर्ट्रेट shoot पण करू शकतो. सो टिकटॉकर्स जे आहेत ते सुद्धा ह्याच्यावरती shoot करू शकतात. सो आपण एक टिकटॉक video करून बघूयात पोर्ट्रेट मोडवरती, आपल्याला कसं स्टॅबिलायझेशन मिळतंय आणि कशी मजा येते ते.
आजा तुझे आसमान में ले चलूं, चांद को उसकी औकात दिखाने में। मेरी महबूबा।
अरे कसं चेंज होईल मी, मी सामान्य आहे एकदम सर्वसाधारण. त्या सर्वसाधारण मुलाला एक subscribe. So guys, jokes apart, जर तुम्हाला Gimbal घ्यायचा असेल तर जरूर घ्या, असं काही नाही. पण जर तुमच्या मोबाईलला स्टॅबिलायझेशन असेल तर तुम्ही उगीचच या गिम्बलच्या मागे पडू नका. मला काही फार मोठा असा डिफरन्स काही जाणवलेला नाही आहे. उगीच तुम्ही पैसे वाया घालवू नका. जर तुम्ही स्वकमाई करत असाल, तुम्हाला इच्छा असेल आणि तुम्हाला प्रोफेशनली यात घुसायचंच असेल तर मग नक्की करा, पण उगीच आईबाबांच्या पैशांनी हे असं Gimbal वगैरे विकत घेऊ नका. सो सगळं मोबाईलने काम होतं, त्यानेच करा बिंदास. आणि खूप महत्त्वाची गोष्ट सांगायची अशी खूप सिरियस आहे, ती म्हणजे माझ्या शर्टचा कलर लाल आहे आणि सबस्क्राईब बटनचा कलर पण लाल आहे. सो प्लीज जाताना सबस्क्राईब करायला विसरू नका. Okay, bye, tata, see you, love you all. आणि या जुगाडासाठी एक लाईक पण द्या.
मेरी शक्तियों का गलत इस्तेमाल किया गया माँ।